आज आपण जी मेथीची पातळ भाजी बघतोय तिचं कोड आहे हॅशटॅग रोजचे जेवण one zero zero nine. तुम्ही जर यू नुसतं गुगलवर गेलात आणि hashtag Pradnya Joshi without space and space देऊन अँड अँड हॅशटॅग रोजचे जेवण वन झिरो झिरो नाईन म्हणलं तरी तुम्हाला ही भाजी मिळेल. तसंच तुम्ही प्लेलिस्टमध्ये गेलात आणि रोजचे जेवण भाज्या म्हणलं तिथे पण हे मिळेल. तसंच रोजचे जेवण डिनरमध्ये बघितलं तरी मिळेल, कारण ही भाजी जनरली रात्री करतात आणि भाकरीबरोबर किंवा गरम गरम भाताबरोबर किंवा पोळीबरोबर छान लागते. सकाळी करायला हरकत नाही, पण आमच्या घरी तरी ही रात्री करतो आम्ही, पटकन पण होते. तसंच नोकरी करणाऱ्या बायकांना ती भाजी शिजवून ठेवू शकतात. आज आपण बघतोय मेथीची पातळ भाजी. मेथी निवडून घ्यायची. तुम्ही जर पुण्या वगैरेमध्ये असाल तर जी स्टँडर्ड गड्डी मिळते ती दोन माणसांसाठी अख्खी काही लागत नाही, तुम्ही निम्मी गड्डी पण घेऊ शकता. एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये मेथी घालायची आणि मग अशी निथळून काढायची की खाली माती बसते, असं दोनदा तीनदा करायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायची. मग बारीक चिरायची आणि मग एक छोटासा पॅनमध्ये ती घालायची बारीक चिरलेली मेथी. आणि मग एका वाटीमध्ये ना अशा दोन मिरच्या पण घ्यायच्या, त्या उभ्या कापायच्या आणि त्यात एक दोन मिरच्या घालायच्या. एका वाटीमध्ये तांदूळ, तुरीची डाळ आणि हरभरे आपलं शेंगदाणे असं एक एक टीस्पून घ्यायचं. शेंगदाणे मे बी दोन टीस्पून चालतील. असं सगळं घ्यायचं वाटीतलं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि थोडं पाणी घालून ते पण मेथीच्या बरोबर ठेवायचं आणि एक वाटी पाणी मेथी शिजावी म्हणून घालायचं. तुम्ही मेथी शिजवण्यासाठी जितक्या शिट्ट्या देता, मे बी दोन शिट्ट्या आणि पाच मिनटं बारीक किंवा तीन शिट्ट्या असं द्यायचं. मग मेथी शिजल्यावरती त्यातलं पाणी एका वेगळ्या पातेल्यात काढून ठेवायचं, कारण आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे आणि डाळीचं पीठ जर पाणी असताना घातलं तर त्याच्या अशा गाठी गाठी होतील. मग आता त्या पॅनमध्ये किंवा जे पातेलं तुम्ही घ्याल त्याच्यामध्ये तुम्ही कुकरच्या भांड्यातसुद्धा मेथी घालू शकता शिजायला आणि त्याच्यात वाटीत ते दाणे बिडे घालायचे त्या कुकरच्या भांड्यातच. आता डाळ डाळीचं पीठ मी इतकं घालते की ज्याच्यामुळे ती मेथी मिळून येईल. थोडंसं जास्त लागलं तर ह्यातलं जे पाणी बाजूला ठेवलं तेच घातलं. असा हा एक बीटर पण तुम्ही वापरू शकता ज्याच्यामुळे गुठळ्या होणार नाहीत डाळीच्या पिठात. कधी कधी एक्स्ट्रा घालावं लागतं, पिठलं करताना पण हा एक बीटर बरा पडतो. आता मी ते उरलेलं पाणी घालून टाकलं कारण मला वाटलं की डाळीचं प्रमाण बरोबर झालं आहे. आता मी हे इव्हन ते आता डाळीचं प्रमाण डाळीच्या पिठाचं म्हणजे त्यामुळे मी आता ते आपण वाटीत ठेवलेलं पण सगळं घातलं. नंतर ह्याच्यात फक्त गूळ, साधारण एक ते दोन चमचे गूळ, टीस्पून आपल्याला हवा तितका. कोणी कोणी लोकांना गूळ आवडत नाही तर नका घालू.
आणि गूळ आणि चवीपुरतं मीठ असं घालायचं आणि मेथी शिजवायला ठेवायची. जसं डाळीचं पीठ शिजलं की आपल्याला पिठल्यात कसं कळतं तसं याच्यात पण ते थोडंसं कोॲग्युलेट होतं, म्हणजे डाळीचं पीठ असं भरून येतं तेव्हा आपल्याला कळतं की ते पीठ शिजलं आहे. तुम्हाला पातळ किती हवं आहे तुम्ही पाणी घालून कमी जास्त करायचं तुमच्या आवडीप्रमाणे. मी थोडं घट्ट ठेवलं आहे. मग इकडे कडल्यामध्ये फोडणी केली आहे. तेल तापत ठेवलं, थोडं जास्त तेल घेतलं. कंप्लीट तेल तापल्यावरती मोहरी घातली आणि गॅस बारीक केला. नेहमी गॅस बारीक करायचा, नंतर हिंग घालायचा आणि चक्क गॅस बंद केला तरी चालेल. हळद घालताना गॅस बंद करून ठेवायचा, कारण हळद ही अगदी पटकन जळते. मग ती हळद घालायची, गॅस बंद करायचा आणि मग आपण मिरची घालायच्या. त्या उभ्या मिरच्या केल्या आहेत ना लांब लांब, त्या घालायच्या आणि लसूण जे चिरून ठेवलेत बारीक बारीक करून ते पण घालायचे. आपल्या मिरच्या चांगल्या तळल्या गेल्या पाहिजेत किंचित तरी, त्याच्या अशा कडा तेलकट झाल्या पाहिजेत आणि लसूण आहे तो चांगला सोनेरी झाला पाहिजे. चांगली दोन एक मिनटं लागतात. तर तुम्ही चमच्याने किंवा फोर्कनी हलवून अशी मस्त फोडणी करायची आणि ती तयार झाली. दोन मिनटं लागतात हे लक्षात ठेवा, नाही तर आपल्याला घाई काय असते की पटकन ते लसूण त्यात टाकले की एका मिनटात ते फोडणीवर टाकायचे, पण लसूण डायजेस्ट होत नाहीत आणि मग आपल्याला अपचनसारखं होतं लसणाचं. म्हणून ते पूर्ण ब्राउनिश झालं पाहिजे, म्हणजे सोनेरी झालंच पाहिजे. आणि मग त्याची फोडणी नेहमी वर वरतून द्यायची. आज मी तुम्हाला दाखवताना त्या पॅनमध्येच देते, पण आधी एरवी मी सर्विंग बाउलमध्ये काढते आधी आणि मग फोडणी देते. तर अशी पातळभाजी गरम गरम आंबेमोहर तांदूळाच्या भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खूप छान लागते.